मंचर डेपो सुरू झाल्यापासून आंबेगाव तालुक्यात सर्वत्र बस सेवा मिळणं गरजेचं होतं. मात्र तसं न होता तालुक्यात बस डेपो सुरू झाल्यापासून अनेक गावांमध्ये बस सेवा विस्कळीत झाली, तर काही गावांमध्ये पूर्वी जाणाऱ्या बस बंद झाल्या. तालुक्यात अनेक ज्येष्ठ नागरिक, नोकरदार, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना दररोज प्रवास करावा लागतो. मात्र मंचर एसटी डेपोमधून अनेक गावांसाठी बस जात नाहीत. अनेक गावांमध्ये 4-4 दिवस बस पाहायला मिळत नाहीत, तर अनेक गावांमध्ये या बसेस वेळेवर जात नाही. मंचर डेपोमध्ये याविषयी माहिती घेतली असता जे वास्तव समोर आलंय ते अतिशय भयानक आहे. मंचर डेपो सुरू झाल्यानंतर या डेपोला एकूण 17 बसेस मिळाल्या. त्यातील 4 थोड्या बऱ्या अवस्थेतील बसेस लांबच्या प्रवासासाठी आणि उर्वरित 13 खटारा बसेस या आंबेगाव तालुका तथा मंचर डेपोच्या हद्दीतील इतर जवळपास 100 ते 110 गावांसाठी असल्याचं ढोबळ उत्तर मिळालं. अलीकडेच महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने राज्यभरात विविध डेपोंना तब्बल 2500 बसेस दिल्या. मात्र मंचर डेपोची अवस्था अतिशय दयनीय असून देखील मंचर डेपोला एकही बस देण्यात आली नाही. हे माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांना दिसत नाही का? हे सर्व या लोकप्रतिनिधींचे अपयश असल्याचा आरोप हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबाजी चासकर यांनी केला आहे. येत्या 15 दिवसात माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मंचर डेपोसाठी 25 नवीन बसेस मिळवण्यासाठी प्रयत्न करावे. येत्या 15 दिवसात मंचर डेपोच्या अधिकाऱ्यांनी तालुक्यातील विस्कळीत बस सेवा सुस्थितीत आणली नाही, हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असेही चासकर यांनी म्हटलं आहे. त्यांनी तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि मंचर डेपोचे व्यवस्थापक बालाजी सूर्यवंशी यांना याबाबतचे निवेदन दिले आहे. यावेळी साईनाथ तोत्रे, अजय आवटे, आनंद शिशुपाल, रामदास पडवळ आदी मान्यवर उपस्थित होते.